नमस्कार मंडळी, आमच्या या Digital Konkan मालवणी यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत असा. मंडळीनो, सध्या सगळे शेतकरी वाट बघतात ती म्हणजे नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेचे पैसे कधी बँकेत जमा होतले. विषय पैशाचो नाया, पण योजनेचे पैसे मिळाले तर तेवढीच भरीकभर म्हणजे खतांका, कीटकनाशकांका खिशातले पैसे घालूक नको, एक खर्च त्याच्यात भागता. असो, आपण आपल्या मुख्य विषयाकडे वळाया. तर आजचो विषय असा, नमो शेतकरी आणि पीएम किसानचे पैसे कधी मिळतले. तर मंडळीनो, काळजी करू नको. आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या योजनेबाबत मोठी घोषणा केलेली आहे. दिनांक 26/6/2025 या दिवशी राज्यातील 93,26,000 शेतकरी कुटुंबाच्या बँक खात्यात प्रत्येकी 2000 रुपये जमा केले जातले. राज्य सरकारकडून एकूण 2169 कोटी रुपयाचा वितरण सरळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डीबीटी पद्धतीने केला जातला. त्यामुळे कसल्याच प्रकारचो अडथळो निर्माण होवचो नाय आणि लगेच शेतकऱ्यांका लाभ मिळतलो. मंडळीनो, नमो शेतकरी ही योजना केंद्र सरकारच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेबरोबरच राबवली जाता. केंद्रीय योजनेतून 6000 रुपये आणि राज्य सरकारच्या योजनेतून 6000 रुपये असे मिळून प्रत्येक शेतकरी कुटुंबाक वर्षासून एकूण 12,000 रुपयाचो लाभ मिळता. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले या की दिनांक 26/6/2025 दुपारी 3 वाजल्याच्या नंतर राज्यस्तरीय कार्यक्रमादरम्यान सातव्या हप्त्याचा वितरण सुरू केला जाईल. त्याच्यानंतर काही तासातच पात्र शेतकऱ्यांका बँक खात्यात पैसे येऊक सुरुवात होतली.
नहीं, मैं नहीं मानता.
आणि समजा जर एखाद्या पात्र शेतकऱ्याच्या खात्यात पैसे ना इले तर त्यांनी पुढील गोष्टी करूची असत. एक म्हणजे ई-केवायसी आसा की नाही ती चेक करूची आसा. आता ती कशी करायची, तर पीएम किसानच्या पोर्टलवर जाऊन ई-केवायसी चेक करायची. तुमका नाही जमली तर कोणाक ज्याका माहिती आहे त्याच्याकडनं ती करून घ्यायची, नाही तर सीएससी सेंटर असत, आपले सरकार असत, थंयसर जायचा आणि आपली ई-केवायसी आसा का नाही ती चेक करून घ्यायची. दुसरा म्हणजे आपल्या शेतजमिनीची नोंद बरोबर केली हा का नाही ती पण चेक करूक होई. त्यासाठी आपण तलाठी साहेबांकडे जाऊक होया आणि त्यांका सांगूक होया की माझ्या शेत जमिनीची नोंद बरोबर आसा का नाही ती जरा चेक करा आणि माका सांगा, ते करून देतले. त्याच्यानंतर महत्त्वाचा म्हणजे आधार नंबर, जो आपला आधार नंबर असा तो बँक खात्याक लिंक आसा का नाही ह्याची पण खात्री करूक होई. हे सगळे गोष्टी जर बरोबर असले तर आपणाक दोन्ही योजनेचे लाभ नक्कीच मिळतले. तर मंडळीनो, आजची माहिती कशी वाटली आपण कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत आपली काळजी घ्यावा. धन्यवाद.